जात आहे भाजीपाला आणण्यासाठी.
मार्केटला जात आहे भाजीपाला आणण्यासाठी. उद्याच्याला वेळ आमुषा आहे. पेट्रोल पेट्रोल संपलं होतं गाडीतलं, आता भरून घेतली टाकी. आता चाललोय मार्केटला, तुम्हाला मार्केट दाखवते. मार्केटमध्ये आलोय आता. मार्केट बघा आमचं कसं आहे लातूरचं. चांगलं नाही मिरची, भले दांडे येते बारक्या मिरची. खूप मोठं मार्केट आहे लातूरचं. वेळा मुशाचा भाजीपाला.
काशी बोरे खारके बोरे काशी बोरे खारके बोरे बोराने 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 बोराने.
पूर्ण मार्केटमध्ये चिंच भेटते, लसणाची पात भेटते, कांद्याची पात, सगळं. बटाटे घेत आहेत ते, ह्यांनीच घेतात मार्केट सगळं. बोलायचं संपला भाजीपाला. हां, मार्केटमधून आलो आत्ता. आता तुम्हाला दाखवते काय आणले ते. हे वेगळं आमोशाला भाजी भजीला काय काय लागतं साहित्य. एवढा भाजीपाला आणला. तुरीच्या शेंगा, अद्रक, वांगे, गाजरं, बटाटे, चिंच, वरणा, कांद्याची पात, ही लसणाची पात, मेथी, कढीपत्ता, कोथिंबर. पण घरी कांदे नव्हते, टमाटे नव्हते, ते आणले. खिरीला खोबरं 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 खीर करायची आहे. आता मार्केटला जाणार आहे परत आणखीन, मग तेव्हा दही हे सगळं साहित्य आणायचे खिरीचं ते. एवढं आणलेलं आहे साहित्य आता भजीसाठी. राशन आणायला चाललो आहे डी मार्टला. मिस्टर चिल्लर पार्टी.
हिला येतं की चिल्लर पार्टीमध्ये.
ही चिल्लर पार्टी चिमणी हाय म्हण चिमणी.
नटनाथ.
आणखीन एकदा, आणखीन एकदा. कुठं चाललीस? कुठं?
डीमार्टला.
डी मार्टमध्ये आलेलो आहे. आता आतमध्ये जात आहे आम्ही.
आम्ही चिमणे, तुला खायला काय घेतलंय?
किटकॅट दोन आणि किंडर एक.
काय घेतलंय?
किटकॅट दोन, किंडर एक.
हां हां. होय. आता बसले, आता माल भरायचा आहे गाडीमध्ये.
काप नको.
राशन आणले, तेलाचा डब्बा,
बघा सांगा बना माझी बहीण गेली
सोयाबीन, गूळ, शेंगदाणे,
मोठे मोठे काप. मीठ दे रामा मला.
दही पॉकेट,
थोडं मिरची दे.
मिरची म्हणजे
कोलगेट,
हम्म.
निरमा पॉकेट, डाळवा,
ही बघायचं होतं इकडं.
एक प्लेट दे रामा.
मूग पापड,
नाही, प्लेट दे.
मीठ पॉकेट.
तू खाणार आहेस का?
हे कोणता आहे? उडीद पापड,
चला आता त्यांना पुरतूया.
श्रीखंड. हे काय रे?
नॉर सूप, सूप आहे सूप.
सूप आहे, नॉर सूप. हे काय? काजू.
ए राणी.
हे कोणता आहे रे सूप?
हो.
ही कोणता सूप आहे?
हा हा.
काय झालं?
ती बी सूपच आहे.
काय झालं?
व्हेजिटेबल सूप आहे हो घे.
व्हेजिटेबल सूप आहे.
राणी, गॅस कमी कर ग.
ही कोणता आहे?
हो का, माझ्या डोक्याचं बघा.
कमी केलीस का?
एवढं साहित्य आणलंय जाऊन आता.
आता ढकनात बी अजून एक सी कधी होतं.
ही चिमणीला चड्डी आणल्यात आहे छोट्याशा.
होत पिंक कलरचं होत. शिमीला चिड्ड्या नव्हत्या.
एवढ्या छोट्या खूप वर्ष झालं लेकरांना घेतल्या होत्या, आता हे चिमणीसाठी घेतल्या एवढ्या छोट्याशा साईजच्या.
ते तळ रामा.
काय करायचे?
मुगाचा पापड दे.
नको ग, उडदाचा तळ.
नवीन टेस्ट.
मुगाचं घे घे.
हा बघा की एकच टेस्ट खाऊन खाऊन बोर होते.
तुम्ही काय करायला त्या किचन पशी?
मी काजू तळत आहे, काजू फ्राय करत आहे खायला.
काय करायला?
काजू फ्राय, काजू फ्राय.
होय.
हे पहा, माझे काजू फ्राय तयार झालेले आहेत.
हो का बघा.
हे टाकायची.
तिला काय करायला आलो?
कांदे कापायचे, बिर्याणी करायची.
हे पापड तळले, पापड.
पापड पापड, बरोबर तळा.
गरम गरम पापड.
कोणता पापड?
मुग पापड, मुग पापड.
तसं म्हणायचं.
गरमागरम मुग पापड.
तू काय करायला शेत?
काम होत.
ते ठेवून टाक बरं, ते तुला 10 वेळेस सांगायला ते खराब होते म्हणून.
वाकडा आहे. वाकडा हो का?
कोण वाकडा आहे?
वाकडं जरा ते तुझ्या आहे.
वाकडे सर.
बघू इकडे ते असं.
का तर वाकडी.
आता एक दिवसच आजच दिसतंय.
हम्म.
वरच्या
आजच दिसतंय, लगेच गायब होतंय. कुठं टाकतात की काय करतात की.
<laughs>
फुलपट्टी.
काय रे नाही.
स्केल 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 आहे ती छोटीशी.
करायचा.
असं.
फुलाले का?
हो ना.
झालंय की काय?
फुल आले.
मी जर उगं थोडस.
हम्म.
त्याला बघूनच तर घेतलं.
ही नकातलं काढायचं का रे?
नाही नाही नाही, ती फोड फोडायचं.
ही.
हा, ॲक्ने काढायचं त्याच्यानं असं उपसून.
असं धरून.
हा, तसं धरून.
अयो, मास निघाले.
फोड असलं तरच करायचं, बाकीचं कशाला उद्योग करायचे तर.
वरच्या कारावर का हळू.
हा, ते टोचून असं ते पुवातलं घाण काढायचं.
असं खूप साईज.
हा.
असं खूप.
मन घुसलं.
ठेवून टाका सगळं ते भरा भरण्यावर सगळं.
थांब.